मी फक्त 5च मिनटं बोलणार आहे, कारण मला माहीत आहे खूप उशीर झालेला आहे आणि आपली सगळ्यांची मानसिकता हे सगळं रामायण ऐकायच्या मनस्थितीत नाही, परंतु तरीसुद्धा आज या ठिकाणी छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर, तुमचे आमचे जिल्ह्याचे, महाराष्ट्राचे आणि या देशाचे राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब आणि त्यांच्या या कार्यात ज्यांनी हुतात्म्य स्वीकारलं ते स्वर्गीय नामदेवजी रघुनाथ घरत, रघुनाथजी अर्जुन ठाकूर, महादेवजी हिरा पाटील, केशवजी महादेव पाटील, कमलाकरजी कृष्णा पाटील या सर्व स्मृत्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी या रॅलीच्या माध्यमातून मंचावर उपस्थित सन्माननीय दशरथदादा पाटील, सन्माननीय खासदार संजयजी पाटील साहेब, सन्माननीय राजूदादा पाटील, अतुलजी पाटील, बाळारामदादा पाटील, भावनाताई घाणेकर, मनोहरजी भोईर, कांतीलालजी कडू, राजेंद्रजी पाटील, राजारामजी पाटील, कदाचित एखादं नाव चुकून राहिलं असेल, खास करून राहिलंच, कारण ज्यांचं खूप मोठं योगदान हे सगळं रॅली काढण्यासाठी झालं ते परेशदादा कांती कोळी या व्यासपीठावर उपस्थित आहेत. व्यासपीठावर उपस्थित सर्वच सन्माननीय अतिथी, समाजातील प्रमुख आणि खास करून स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांच्या सन्मानार्थ आणि त्यांचं नाव विमानतळाला लागावं म्हणून उपस्थित सर्व भूमिपुत्र, समाज बांधव, आगरी कोळी बांधव, खास करून आमच्याकडून आमच्या कुणबी समाजाचे बांधव देखील आलेले आहेत, आदिवासी समाजाचे देखील बांधव आलेले आहेत आणि मराठा समाजाचे देखील बांधव आलेले आहेत. एकंदरीत सगळ्या समाजाच्या बांधवांनी आज या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि खरं म्हटलं तर अजूनही आपण खूप कमी पडतो, कारण स्वर्गीय दिबा पाटील साहेब हे राष्ट्रीय नेते होते. आमच्या निलेश पाटलांनी सांगितलं, त्यांच्या कामाविषयी खूप माहिती सांगितली आणि त्याच्यामुळे त्यांचं कार्य एवढं महान होतं की आपण एक जिल्ह्यातून सांगतो, 5 जिल्ह्यातून सांगतो, अरे खरं म्हटलं तर महाराष्ट्रातून आणि देशभरातून माता भगिनी, आमचे शेतकरी एक दिवस जरूर येतील, नक्की येतील, लक्षात ठेवा. त्यांचं काम हे देशभरासाठी आहे.
खास करून मी जेव्हा 15 मेला दादा मी केंद्रीय मंत्री महोदयांना पत्र लिहिलं, मला केंद्रीय मंत्री महोदयांनी 4 जूनला पत्र दिलं. ते पत्र देखील माझ्यासोबत आहे, कारण आम्हाला त्यांना पत्र द्यायला लागतो का विचाराधीन आहे, विचाराधीन है, बस फक्त एवढं पत्र दिलं 4 जूनला. त्याच्यानंतर पुन्हा मी 30 जुलैला संसदेत हा विषय घेतला. खरं म्हटलं तर 30 जुलैची ऑगस्ट गेला, हा सप्टेंबर महिना चालू आहे. आमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्हाला साधारणतः 15 दिवसात येतो, आम्ही जो विषय घेऊ, परंतु 1.5 महिना झाला मला याचं उत्तर आलं नाही. आणि म्हणून मधल्या काळात मी केंद्रीय मंत्री महोदयांना भेटलो. भेटताना मुरलीधर मोहोळ साहेबांना घेऊन गेलो, कारण ते माझे चांगले मित्र आहेत. मी त्यांना सोबत घेऊन गेलो की साहेब केंद्रीय मंत्री महोदयांकडे चला. तेव्हा पण त्यांचं उत्तर एकच होतं की विचाराधीन है. आणि ते संपल्यानंतर अधिवेशनाच्या कालावधीतच 5 दिवसात मीडियाला सगळ्या बातम्या आल्या की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे सगळीकडे बोर्ड लागले. माझं अधिवेशन चालू होतं. मी त्यानंतर साधारणतः 15 ते 20 दिवस दादा वाट पाहिली. किती 15 ते 20 दिवस की मीडियाच्या ह्या सगळ्या बातम्या बघून एक तरी नेता, एक तरी या समाजाचा नेता पुढे येईल आणि स्टेटमेंट देईल, काहीतरी जवाब देईल की ह्या विमानतळाचं नाव हे स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचंच असेल. परंतु मला या गोष्टीचं खूप वाईट वाटलं, एकही नेता तेव्हापासून आत्तापर्यंत मीडियासमोर गेला नाही, स्टेटमेंट दिली नाही. मला या गोष्टीची शंका वाटली. मी स्पष्ट सांगतो, मला शंका वाटली. मी तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट आवर्जून सांगतो, मी अगोदरच्याही मेळाव्यात होतो, फक्त माझी एक सवय आहे की मी खूप लांब असायचो, मी खासदार नव्हतो, मी खूप लांब असायचो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, 20-25 वर्षापूर्वीचे राजाराम साळवी साहेबांचे जे घोटीचं अधिवेशन होतं, आपल्या भाईंदरचं होतं, मनीषा नगरचं, त्याच्यात पण मी होतो. तेव्हा तर मी किती वर्षाचा असेन आणि कुठल्या कोपऱ्यात असेन विचार करा, पण होतो. आपल्या भाषेत ते बोलतात ना, खुजली आहे जरा समाजाचं काम करायचं, आणि म्हणून मी असायचो. आणि ह्या सगळ्या याच्यात सांगतो, जेव्हा काहीही उत्तर आलं नाही मग मला संशय वाटला, काही उत्तर येत नाही, कुठली आपली कुठली संघटना 20-25 दिवसात बोलत नाही, एक नेताही बोलत नाही. मग मी ठरवलं, मी सहज 8 दिवस, खरं सांगतो, 8 का 9 दिवसापूर्वी मी इथल्या सरपंच साहेबांना भेटलो, बरोबर ना साहेब? त्याच दिवशी सरपंच साहेब मी विचार केला का असं असं रॅलीचं आयोजन करू, परंतु करण्याच्या अगोदर मी असं ठरवलं की पहिला तर ज्या गावात जातोय त्या गावातील सरपंच साहेबांना, कमिटीला आपण भेटूया. आणि मी इथं आल्यानंतर त्यांचा प्रतिसाद पाहिला आणि या गावाची निष्ठा दिबा पाटील साहेबांविषयी पाहिली. खरंच सांगतो, दिबा पाटील साहेबांचं सुद्धा भाग्य आहे की या जासई गावात जन्माला आले. जी लोक आजही दखल घेतात हो, नाही तर तुम्हाला माहीत आहे नेते गेल्यानंतर 5-10 वर्षात त्याच्या परिसरात सोडा, गावात नाव निघत नाही हो. पण आज या गावातील माता भगिनी आमचे सगळे बांधव पाहिले, खरोखरच मला अभिमान वाटला. त्यानंतर मी सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांना भेटलो, मी पहिले जयंत पाटील साहेबांना भेटलो अलिबागला जाऊन, आमचे बाळारामदादासुद्धा होते. त्याच्यानंतर रामशेठ ठाकूर साहेबांना भेटलो, जयंत म्हात्रे साहेबांना भेटलो. समाजाचे प्रमुख आहेत आणि ही रॅली कुठल्याही पक्षाची नाही. मी नेहमी सांगतो, मी आजही तुमच्यासमोर सांगतो, मी खासदार होताना मला सगळ्या समाजाच्या लोकांनी भरभरून मतदान केलं. आपण पाहिलं असेल, आगरी कोळी समाजाने तर केलंच, पण आमच्या कुणबी समाज असेल, आमचा आदिवासी समाज असेल, आमचे मुस्लिम समाज असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान केलं. परंतु मी एक गोष्ट नेहमी सांगतो की मला खासदारकी लढवण्यालायक जर कोणी बनवलं तर ते माझ्या समाजाने बनवलं. पहिल्यांदा माझ्या गावाने माझ्यावर विश्वास ठेवला, नंतर जिल्हा परिषदला माझी मिसेस निवडून आले, नंतर जिल्हा परिषदला मी निवडून आलो. हे सगळं या समाज बांधवांनी केलं. तुम्ही सगळे माझ्यासोबत होते, तुम्ही ती ताकद दिली आणि त्याच्यातून मी काम केलं. जिल्हा परिषदला सभापती असतानाही ते काम केलं आणि त्याची दखल आदरणीय शरद पवार साहेबांनी घेतली, विश्वास ठेवला, तिकीट दिला. म्हणजे याचा अर्थ एवढाच आहे की पहिले माझ्या समाजानं माझी दखल घेतली, मला सपोर्ट केला आणि म्हणून मी आजही सांगतो की या समाजाचे ऋण मी या जन्मात फेडू शकत नाही. कारण आज मी तुमच्यासमोर खासदार म्हणून बोलतो आणि मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी प्रोटोकॉल बिटोकॉल पाळणारा खासदार नाही. मागच्या वेळेस मी बाहेर होतो, नंतर माझ्या एका कार्यकर्त्यांनी मला ते मागच्या काका रॅलीचं एक व्हॉट्सअप पाठवलं. तर व्हॉट्सअप पाठवलं, मी बघितलं, अरे रॅली आहे. तर मला माझा PA बोलला, साहेब आपल्याला आमंत्रण नाही. तुम्ही बोलले, अरे आमंत्रण कशाला पाहिजे, जे जाणार आहेत ते पण दिबा पाटील साहेबांसाठी जाणार आहेत, मी येणार आहे, मी पण दिबा पाटील साहेबांसाठी जाणार आहे, मग आपल्याला आमंत्रण कशाला पाहिजे.
आपण जायचं. उलट आज तरी मी सगळ्या सगळ्या पक्षाच्या लोकांना फोन केले, पत्र पाठवले सगळ्या. मी गणेश नाईक साहेबांना, माझ्याकडे नंबर नाही, त्यांच्या PAचा पांडुरंग मालेचा नंबर आहे, 4 कॉल केले, मला भेटतो भेटतो बोलले पण मला भेट नाही दिली. मी संजीव नाईक साहेबांना पण कॉल केला, नाही भेट झाली. वैभव नाईक साहेब भेटले, आज उपस्थिती होते. म्हणजे मी असं काही नाही की ही पक्षाची रॅली आहे, मी स्पष्ट सांगतो, मी पक्षाच्या पलीकडे जाऊन समाजाचं पण आपल्याला काहीतरी देणं आहे. आणि हेही सांगतो, आजपासून आपल्या सगळ्या बांधवांना, सगळ्या नेत्यांना सांगतो की आपण सगळे दिबा पाटील साहेबांना लोकनेते बोलतोय, आजपासून लोकनेते कट करायचं, राष्ट्रीय नेते बोलायचं. आज हे महाराष्ट्रातील मंत्रीगण आणि केंद्रातील मंत्रीगण हे काय विचार करतात माहीत आहे ना? मी दिबा पाटील नवी मुंबईचे नेते, रायगडचे नेते. बरं, मी या 10 दिवसात माझा अनुभव सांगतो, सगळ्या मीडियानी माझी बाईट घेतली, महाराष्ट्रातील प्रमुख मीडिया ABP, TV9, Zee 24 सगळ्यांनी. जेव्हा सगळ्यांना मी सांगितलं की दिबा पाटील साहेबांचं काम काय होतं, स्त्री भ्रूण हत्येचा कायदा पारित झाला, सगळ्या देशभरात सगळ्या जाती धर्माच्या आमच्या माता भगिनी आमच्या मुलींसाठी लागू झाला, देशभरातील सगळ्या शेतकऱ्यांसाठी 12.5% कायदा लागू झाला. हे जेव्हा मी ते मीडियासमोर बोललो, सगळे मीडियावाले आश्चर्यचकित झाले की त्यांचं म्हणणं हे दिबा पाटील साहेबांचं काम आजपर्यंत मीडियासमोर सुद्धा नाही, तर मग केंद्रात कसं असेल? मी स्वतः दशरथ काकांना काल बोललो की काय आहे, महाराष्ट्र शासनाने 2-2.5 वर्षापूर्वी ठराव पाठवला. हा ठराव केंद्रात गेल्यानंतर ठीक आहे, मला कमीत कमी एक पत्र आले, दुसरं पत्र अजून आलं नाही, फक्त मला सांगितलं विचाराधीन है, कुछ ही दिन में आपको मिल जाएगा जवाब. म्हणजे कुछ ही दिन में मतलब 30 तारीख के बाद. हां, हेही लक्षात ठेवा. म्हणून प्रमुख लोकांना ऑलरेडी आपण भेटलोच नाही. अमित शाह साहेब असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, यांच्यापर्यंत जाऊ दे ना. मी तुम्हाला हेही सांगतो, उद्याच्या उद्या मी जो मेल मोदी साहेबांना टाकेन, अमित शाह साहेबांना टाकेन, मुख्यमंत्री महोदय साहेबांना टाकेन, हा मेल असा असेल की स्वर्गीय राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचं नाव या विमानतळाला का द्यावं, का द्यावं? आणि त्याच्याखाली मी लिहेन, रिक्वेस्ट करेन का माझी विनंती आहे की 2 मिनटं तुम्ही हे पत्र वाचा, ते पत्र तुम्हालाही पाठवेल, तेव्हा कळेल ना त्यांना.
मी त्या दिवशी शरद पवार साहेबांसमोर बोललो. मी बोललो, साहेब 14 तारखेचा नाशिकचा मेळावा आमची चर्चा झाली. मी बोललो, साहेब आमच्या समाजाचा मेळावा आहे. अरे कशाबद्दल आहे? बोलतो स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव विमानतळाला द्यावं. तर पवार साहेबांनी मला सांगितलं, मला बाळ्यामामाच बोलतात, बाळ्यामामा खूप प्रामाणिक नेता होता हो, त्याने काहीच नाही केलं. म्हणजे 5 वेळा आमदार, 2 वेळा खासदार, ती व्यक्ती लोकवर्गणीतून बांधलेल्या घरात, श्रमदानातून बांधलेल्या घरात राहते, ही किती मोठी गोष्ट आहे. आताचा नगरसेवक पहा, तुमच्या लक्षात येईल म्हणजे किती मोठा त्याग असेल. पण मला पवार साहेबांनी सांगितलं की तू रॅली काढ, पण तुमच्या छोट्या मोठ्या आंदोलनात होणार नाही. तुमच्या समाजाला सांगा, एक व्हा. दिल्लीतून आणखी 1-2 नावं सुटल्यात, अजून अनाऊन्स नाही झालं, हे सगळ्यांच्या कानावर असेल. जर कोणाच्या कानावर नसेल, व्यासपीठाच्या नेते मंडळींनी तर मला सांगावं, मी उत्तर देईन. हे सगळ्यांच्या कानावर आहे. पण तरीसुद्धा आपण मूग गिळून का आहोत? मी बोललो पवार साहेबांना, मी बोललो साहेब आमचा आगरी कोळी समाज आहे ना, जातीसाठी माती खाईल, नक्की खाईल. मी बोललो, मी हसत हसतच बोललो, कारण आमचे बाकी खासदारी होते. मी बोललो साहेब आमचा ते कोयत्याचं ना विळ्याचं आंदोलन झालं ना, तर मग सरकारला जाग येईल आणि मग सरकारला समजेल, अरे आपली 90 लाख लोकसंख्या आहे. किती? 90 लाख. 90 लाखातून 10% लोक, 10% लोक रस्त्यावर वितरले ना, तर तो विमानतळ, ती विमानतळाची धावपट्टी सुद्धा अपुरी पडेल आपल्याला. आणि हेही लक्षात ठेवा, आजच्या रॅलीमध्ये काही साध्य नाही होणार. फक्त सरकारचं लक्ष वेधलं गेलंय की रॅली निघाली, हजारो गाड्या आल्या, समाज बांधवामध्ये जागृती होत आहे, परंतु पुढं काय? पुढं मी 2 दिवसात बुधवार ते गुरुवारी मी माझं नियोजन जाहीर करेन. आणि हेही सांगतो, या 15 दिवसात आपल्याला आणखी 2 आंदोलन करायचे आहेत. 15 दिवसाच्या आत, म्हणजे 28 तारखेच्या आत, एकतर एक हप्ता अगोदर म्हणजे 23 तारखेच्या आत आपल्याला एक आंदोलन करायचं आहे. जसं राजूदादांनी सांगितलं, मुंबई बंद ठेवायला मुंबईत जायची गरज नाही, मुंबईचा सगळा इकडंच जातो. ज्या दिवशी ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, पालघर जिल्हा ठरवेल ना, त्या दिवशी मुंबई बंद.
हेही लक्षात ठेवा. आणि तो सुद्धा आंदोलन कशा प्रकारे असावा हे तुम्हाला 3च दिवसात मी सांगेन, कारण तो आंदोलन करायला लागेल. आणि जर 23 तारखेपर्यंत नोटिफिकेशन निघाली नाही, एक हप्ता अगोदर 23 तारखेपर्यंत नोटिफिकेशन निघाली नाही तर 27 किंवा 28 तारखेला आपण लाखोच्या संख्येने त्या विमानतळावर पोहोचू, लाखोच्या संख्येने पोहोचू. आणि आज जे आपण बोलतो ना, अभी नहीं तो कभी नहीं, आणि दिबा पाटील साहेबांचं नाव नाही लावलं ना तर माझं आव्हान आहे सरकारला पण, तुम्ही उद्घाटन करून दाखवा, करून दाखवा ना. अरे आमचे 5-5 हुतात्मे झाल्यात, आमचे 5-5 हुतात्मे झाल्यात, आणखी 15 व्हायला पण तयार होतो आम्ही. मी तुम्हाला सांगितलं ना, अरे जेव्हा मी 25 वर्षाचा होतो ना, मी त्या राजाराम साळवी साहेबांच्या याच्यात जायचो, ते घोटीपासून तर ते इथपर्यंत कसं जायचो माझा मला माहीत आहे, पण मी जायचो आणि एक अभिमान वाटायचा की माझे समाज बांधव एक होतात. परंतु राजकारण घुसलं. आणि याच्यातही सांगतो, अजिबात राजकारण घुसू द्यायचं नाही, अजिबात नाही. बाळ्यामामाने जर या व्यासपीठावरून बोलला ना तर मी राष्ट्रवादीचा खासदार आहे, हाकलून दे मला या व्यासपीठावरून, अजिबात नाही. हे व्यासपीठ भूमिपुत्रांचं आहे, समाज बांधवांचं आहे. आज येत्या 2 ते 3 दिवसात एक शिष्टमंडळ तुम्ही जसं सांगाल तसं आपण मुख्यमंत्री महोदयांना भेटायचं आहे. 2 ते 3 दिवसात, हा, मंगळवार किंवा बुधवार, फक्त माफ करा सोमवारी जर आमचं आंदोलन आहे म्हणून मला नाशिकला जायचं आहे, म्हणून मंगळवार किंवा बुधवार दोन्ही दिवसातून एक दिवस मी मुख्यमंत्री महोदयांची वेळ घेतो. आणि मुख्यमंत्री महोदयांना आपण एवढंच सांगायचं आहे, अरे एवढा मोठा मराठा समाजाचा जटिल प्रश्न, एवढा मोठा प्रश्न तुम्ही सोडवला ना, तर मग आमचा किती मोठा प्रश्न आहे हो. अरे आमच्या दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं ना तर त्या विमानतळाची उंची वाढणार आहे, दिबा पाटील साहेबांची नाही. दिबा पाटील साहेब राष्ट्रीय नेते होते. अरे मी छाती ठोकपणे मीडियाला सांगितलं, दाखवा हो असे किती समाज सुधारक या देशात होऊन गेले ज्यांनी अशा प्रकारची 3-3 कामं देश पातळीवर केल्यात, मला नावं सांगा. आजही सांगतो, मीडियाने दाखवून द्यावं असे किती नेते आहेत. मी सगळ्या समाज सुधारकांचा, सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांचा, सगळ्यांचा आदर करतो, सगळ्यांचा मान सन्मान करतो, परंतु माझ्या नेत्यांनी जेवढी कामं केल्यात एवढी कुठल्याच नेत्यांनी कामं नाही केली.
एक शासनाकडून एक पुरस्कार मिळू नये? काय होत असेल काका, शासनाकडून एक पुरस्कार मिळू नये माझ्या नेत्याला? जिवंत असताना नाही, मरणोत्तर पण पुरस्कार मिळू नये? सांगा ना, किती शर्मेची बाब आहे. ती देखील मागणी आपण करायची आहे, ती देखील. आणि हे तर पाहिजेच हो, विमानतळाचं नाव हे तर करायलाच लागेल यांना. मी तुम्हाला सांगतो, आज ज्या संख्येने तुम्ही आलात ना, आजचे मी कार्यकर्ते पाहिले 10 ते 15 हजार लोक होती. अरे तुम्ही एक एक आणि 100 लोकांना सांगितलं ना, 10 ते 15 लाख लोक होतील. पुरे 12 वाजवून टाकू सरकारचे, लक्षात ठेवा. मागच्या याच्यात मला आमच्या भगिनींनी सांगितलं, मागच्या आंदोलनात केसेस झाल्या, का झाल्या ते मी विचारणार आहे लगेच. या आंदोलनात एकही केस होणार नाही. आपण परमिशन घेतलेलं आहे, कायद्याचं सुद्धा पालन करतोय. आम्ही कायद्याचा सन्मान करतो ना, आणि कायद्यानेच मागतो. हे कायद्यानेच मागतो. हा आमचा हक्क आहे, भीक नाही मागत, हा आमचा हक्क आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतो, असं एकत्र राहिलो. आज जे आले नसतील हरकत नाही, त्यांना पुन्हा मी भेटेन, मी पुन्हा विनंती करेन, कारण मला पक्षभेद जातीभेद काही करायचा नाही. मी पुन्हा त्यांना भेटेन, पुन्हा विनंती करेन. जोपर्यंत दिबा पाटील साहेबांचं नाव लागणार नाही तोपर्यंत या सगळ्या नेत्यांच्या हातापाया पडेन. आणि ज्यांना त्यांच्याप्रती आदर आहे, सन्मान आहे, या समाजाविषयी आपलं काहीतरी देणं लागतो याची जाण असेल तर सगळ्यांनी या व्यासपीठावर यावं, सगळ्यांनी यावं. आणि वेळ नाही हो, 30 तारखेचा उद्घाटनाचा घाट घातलाय, फक्त 15 ते 16 दिवस बाकी आहेत, काय करणार आहेत? आणि म्हणून सांगतो, एक एक हप्त्याच्या आत 2 आंदोलन करायचे आहेत आपल्याला. आणि या आंदोलनाने तुम्ही फक्त मजा बघा. सरकारला जाग तर येईलच हो, सरकार बोलवून देईल, बोलवून. बघितलं ना, लाखाच्या संख्येने आलेले मराठा बांधव कसे सगळे मंत्री धावत होते इकडे तिकडनं. मी 1 वर्षापूर्वी बोललो होतो याच व्यासपीठावरून, अरे तुम्ही तुमची ताकद दाखवा ना, लाख 2 लाख 3 लाख तुमच्यासाठी मोठी गोष्ट आहे का? एवढी लोक नाहीत आपली, पण तुम्ही दाखवा ना तुमची ताकद. तुम्ही ताकद दाखवली तरच सलाम होईल. आणि असे विखुरले ना तर कोणी विचारणार नाही. आणि आज ती वेळ आलेली आहे. असे अनेक प्रश्न आहेत या समाजाचे, अनेक प्रश्न. मला माहीत आहे, मी ज्या जिल्ह्यात राहतो ना, मला माहीत आहे आमच्या नेत्यांची काय परिस्थिती आहे.
आणि म्हणून सांगतो, एक व्हा, संघटित व्हा, विजय आपला निश्चित आहे. मी माझं भाषण संपवण्यापूर्वी खास करून काही व्यक्तींचे मी आभार मानेन, कारण एकतर मी भिवंडीपुरता विचार केला होता, परंतु इकडे यायचं आहे म्हणून मी पहिल्यांदा निलेश पाटील जे CA आहेत ते सतत या आंदोलनात असतात, त्यांना मी कॉल केला. त्यांनी मला सांगितलं की मामा सगळ्या संघटनांना समाज बांधवांना आव्हान करायला पाहिजे. मी बोला अरे वेळच नाही, कारण काय आहे, आज हे आंदोलन करायचं रविवारी, 14 तारीख रविवार, 21 तारीख आपला कावकाव असतो, म्हणजे त्या दिवशी आपण काही येणार नाही. मग मी बोललो 14लाच करायला लागेल, वेळ नाही. पण तरीसुद्धा त्यांनी सांगितलं की नाही मामा वेळ आहे. आव्हान केलं. पहिली मीटिंग जेव्हा आम्ही ठाण्याला घेतली, आमचे स्वर्गीय कांती कोळी साहेबांचे सुपुत्र परेश कोळी साहेब जे कोळी समाजाचे अध्यक्ष आहेत, त्यांना फक्त निलेश पाटलांनी विनंती केली की असं असं आहे, तुमचं हॉल पाहिजे. त्यांनी सांगितलं असंच घ्या आणि तुम्हाला काय पाहिजे आणखी तिथं ते मला सांगा. त्यांचंही मी आभार व्यक्त करतोय. त्यानंतर मी या गावात आलो. आमचे सरपंच साहेब आहेत, घरत साहेब, खरोखर सांगतो त्यांचं, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, या गावातील आमच्या माता भगिनींचं, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, सगळ्यांचे आभार. कारण त्यांच्यातली निष्ठा, त्यांच्यातली जिद्द पाहिली. समोर पोकलन JCB सगळं लावलं होतं. त्यांना फक्त सांगितलं माझ्या माणसानं पैशाचं, ते बोलले अरे तुम्हाला काय सहकार्य लागत असेल तर आम्ही करू, आम्हाला नको, तुम्ही आमच्यासाठी इथं येता. म्हणजे केवढा मोठा अभिमान. आणि म्हणून त्यांचा देखील आभार व्यक्त करतोय. व्यासपीठावरील सगळीच मंडळी मला प्रत्यक्ष भेटता आलं नाही. आमचे खासदार साहेबांना तर फक्त मी संजय भाऊंना फोन केला. संजय भाऊ खरंच सांगतो, मीही खूप रिस्पेक्टिव्ह माणूस आहे, पण तुम्ही माझ्यापेक्षा जास्त आहात, खरं सांगतो. मी आजच नाही सांगत, ॲक्च्युली संजय भाऊ मला सिनियर आहेत, ते दुसऱ्यांदा खासदार आहेत, बरोबर. पण कधीही भेटले भाऊ, नाही नाही मामा तुम्ही बोला काय, एवढं चांगलं व्यक्तिमत्व. आमच्या राजूदादांना पण फोनवर बोललो, सगळेच दशरथ काका 3 दिवस बाहेर होते, भेटलो सगळ्याच व्यासपीठाच्या मंडळींना मी फोनवर भेटलो. फक्त मला वाटतं अतुलजींना मी भेटलो आणि बाळारामदादांना भेटलो, बाकी सगळ्या मंडळींना मी फोनवर बोललो. तरीसुद्धा आपण सगळेजण आलात, आपणही सहभागी झालात, सगळ्यांचेच आभार व्यक्त करतोय. आणि पुन्हा सांगतो, हे नेतृत्व माझं नाही, हे नेतृत्व राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचंच आहे, त्यांचंच नेतृत्व आहे. मला एका पत्रकाराने उलटा प्रश्न विचारला, एकच मिनिटात संपवतो. मला एका पत्रकाराने उलटा प्रश्न विचारला की तुम्ही जे करताय त्याच्या समर्थनार्थ कपिल पाटील येतील का? तर मी त्याला बोललो, अरे कपिल पाटील माझ्या समर्थनार्थ येतील का किंवा मी त्यांच्या समर्थनार्थ जाईन का, याहीपेक्षा आम्ही सगळे दिबा पाटील साहेबांच्या समर्थनार्थ जाणार आहोत ना. त्यांच्याकडे प्रश्नही नव्हता आणि उत्तरही नव्हता. तर हे सगळे आपल्या सगळ्यांची एकजूट असायला हवी, सगळ्यांचे मतभेद असे काही नाही, राजकीय वैमनस्य असतो, पण मी तिकडं संसदेत सभागृहात बघतो, भाऊ बरोबर आहे ना, हे सगळे मतभेद विसरून आम्ही सगळे खासदार एकत्र बसतो ना हो, एकत्र बसतो. आणि म्हणून सांगतो, तो दिवस दूर नाही. मी मीडियाच्या सगळ्या यांना सांगितलं का तुम्ही मुख्यमंत्री महोदयांना मेसेज पोचवा, आमची मध्यस्थी करा तुम्ही, आणि ज्याप्रमाणे तुम्ही मराठा आरक्षणाचा तेवढा मोठा जटिल प्रश्न सोडवला ना, आमचाही प्रश्न मार्गी लावा, आम्हालाही न्याय द्या. अरे आम्ही या व्यासपीठावर तुमचं सन्मान करू, आम्ही करू का? अरे आमच्या ज्यांची एक तर मागणी करतो ज्यांच्या नावाची, ते राष्ट्रीय नेते आहेत, राष्ट्रीय पातळीवर एवढं मोठं काम केले. अरे या महाराष्ट्रातील पण एवढा मोठा नेता नाही हो. पण काय तुमचं माझं दुर्भाग्य सांगा ना, किती दुर्भाग्य आपलं की आज या विमानतळाच्या नामांतरणासाठी आपल्याला भांडावं लागतो. असो, आता आपण एकत्र राहू, एकजुटीचा नक्की विजय होईल. आणि एक भले एका दिवसात नाही, आज नाही, पण माझा एक नेहमी शब्द असतो, एक दिवसात नाही पण एक दिवस नक्की स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव लागेल. आणि तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. काहीही झालं तरी चालेल, मग तो नेपाळ होऊ दे नाही तर श्रीलंका होऊ दे, जे व्हायचं ते होऊ दे, हेही सांगतो, पण नाव झालंच पाहिजे एवढंच आजच्या दिवशी बोलतो. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो, रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दिबा पाटील साहेब.